मी पण त्याच्यामध्ये मी बघत होतो कोण प्रयत्न करतोय, प्रयत्न करत असला तर दुधात साखर. मी आपल्याला एक नाव सांगतो, त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की तुम्ही पृथ्वीराज बापूंना चेअरमन केलं आणि तिकडे छत्रपतीचं सगळं व्यवस्थित झालंय, माळेगावला का नाही मार्ग काढत? म्हणलं काय मार्ग काढायचा? ते म्हणले आपण केंद्रात एकत्र आहे एनडीए मध्ये, राज्यामध्ये आपण महायुतीमध्ये एकत्र आहे आणि शेवटी आपण एकमेकाला मदत करत असतो, इथंही मार्ग काढा. म्हणलं मागच्या वेळेस माझे सतरा आले, त्यांचे चार आले, पाच वर्ष आम्ही भाव चांगला दिलेला आहे, सगळं काही केलेलं आहे. ते म्हणले तुम्ही माझं ऐका. आता माझी पंचायत झाली, मुख्यमंत्रीच म्हणतायत ऐका. ते म्हणले नाही दादा, तुम्ही आता एवढ्या मोठ्या पदावर बसलेला आहे, थोडं पुढं मागे सरका ना. आपल्याला उद्या पण अनेक निवडणुका, लोकसभेला सगळ्यांनी मदत केली, विधानसभेला सगळ्यांनी मदत केली, काहीतरी मार्ग काढा. म्हणलं काय तुम्हाला काय सुचवायचं? त्यांनी काय सुचवलं, दहा मी सुचवायचे आणि दहा उमेदवार त्यांनी सुचवायचे आणि वीस आणि एकविसावा मी, म्हणजे माझा फॉर्म राहिला होता ते त्यांना कळलेलं होतं. ते म्हणले तुम्ही एकविसावा आणि पुढं मी बनेल तो चेअरमन, म्हणजे पहिल्यांदा ते सांगतील तो चेअरमन पहिले अडीच वर्ष आणि नंतर मी म्हणेल तो व्हाईस चेअरमन, तो चेअरमन, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. मी काही बोललो नाही. ते म्हणले, ते म्हणा दादा म्हणतात दादा तुम्हाला ऐकावं लागेल. म्हणलं ठीक आहे. मी गप्पा बसलो, म्हणलं सांगा, माझी काय हरकत नाही. ते झाल्यावर त्यांनी कुणाशी तरी चर्चा केली असावी आणि नंतर ती चर्चा निष्फळ झाली. चर्चा ज्यांच्याशी केली ते म्हणले अहो ही सगळी पडणार आहे, त्याच्यातली एक पण निवडून येणार नाही, यावेळेस हवा आपली आहे, शंभर टक्के आपली लोक निवडून येणार, शंभर टक्के. मग मला पुढच्या आठवड्यात मी सीएमला विचारलं, सीएम काय झालं? नाही म्हणले ते जमत नाहीये, ते म्हणतात की नाही पॅनल संपूर्ण निवडून येणार आहे, कशा करता हे असं करायचं. मी आपला गप्पा, मी माझं माझं काम चाललेलं होतं, तुम्हाला भेटत होतो, चर्चा करत होतो, सगळ्या काही गोष्टी करत होतो. हे सदग्रस्त हे त्यांच्या समोर सांगतो. बापू बापूंचे त्यांचे संबंध होते. एक जण मला म्हणलं की दादा सतीशराव चर्चा करायला गेले तर कसं, सतीशराव काकडे, अरे म्हणलो बाबा ती चर्चा करायला गेले तर काय होईल काय सांगता येत नाही. ते काही म्हणजे त्यांचा स्वभाव पण एकदम एक गाव दोन तुकडे, ते त्याच्यामुळे मी म्हणलं असं करू नका. आम्हाला काही ह्याच्यातनं माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी काही परंपरा आहे ती परंपरा टिकावी. मी मगाशी शेंबेकर साहेबांचा, मोहित साहेबांचा आणि कोकरे, जगताप, तावरे, आमचे पोतगुले या सगळ्या मान्यवरांची नावं घेतली. त्या सगळ्या मान्यवरांना वाटलं पाहिजे की आपण लावलेलं रोपटं सगळेजण मिळून मिसळून काम करतायत, ही एक भावना सभासदांच्या मध्ये पण गेली पाहिजे. कारण काही लोकांना जिथं चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक व्हायचं असतं ते एकोणीस हजार सातशे पन्नास मध्ये किती असतात? जास्तीत जास्त तीनशे, चारशे, पाचशे जातात. काही काही तरी सहज मुलाखतीला अजित पवारांच्या समोर जायचं म्हणून पण फॉर्म भरतात. नाही दादा मुलाखतीला यायचं होतं म्हणून फॉर्म भरतात. अशी पण बापू तू आपल्या वेळेस पण छत्रपतीला काही लोक तसं सांगितलं, पण काही जण इच्छुक असतात. आणि मी हे सगळं बघत होतो. बापूंनी पण प्रयत्न केला. बापूंनी तर माझ्या परस्पर मला नंतर त्यांनी सांगितलं, प्रपोजल काय दिलं, म्हणले निम्मे तुमचे निम्मे यांचे, आणि पहिल्या अडीच वर्षाकरता दादा एकविसावे आणि पहिल्या अडीच वर्षाच्या करता दादा सांगतील तो सहकार पॅनलचा चेअरमन. काय बापू असंच होतील? मी त्यांच्या समोर सांगतो, मी जो चेअरमनचं नाव घेईल त्या दहामध्ये तो चेअरमन अडीच वर्ष आणि नंतर अडीच वर्ष मी म्हणेन तो चेअरमन. परंतु बापूंना पण प्रतिसाद मिळाला नाही. बापूंनी हात टेकले आणि बापूंनी जेवढा प्रयत्न करायचा होता शेवटपर्यंत, नंतर त्यांनी मला फोन करून सांगितलं, दादा काही यश येत नाही मला, तुम्ही डिक्लेअर करून टाका सकाळी. मला सकाळी अकोला बुलढाण्याच्या दौऱ्यावर जायचं होतं, मला पॅनल डिक्लेअर करल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. त्याच्यामध्ये हे झालं इथं मी नीट सभासदांना ऐका, हे जे म्हणतात ना अजित पवार म्हणेल तसं करतो, हट्टी आहे अमकं आहे, अजिबात नाही. त्या गोष्टी मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं, मी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांचं नाव सांगितलं आणि दुसरे तर स्वतः साक्षीला इथं बापू बापूंच सांगितलं. त्या नाही नाही ते ते मी खरं बोललो नाही, आता त्यांनीच लिहिलं तर मी सांगतोच. काय झालं, पृथ्वीराज जाचक साहेबांनी त्यांना सांगितलं, ते म्हणले कशावरून ते ऐकतील. पृथ्वीराज बापूंनी त्यांना सांगितलं, जर अजित पवारांनी ते म्हणतायत तसं केलं नाही तर मी माझ्या चेअरमन पदाचा राजीनामा देईल असं त्यांना सांगितलं. म्हणजे तो मी माझं चेअरमन पद ह्याला लावतोय.
पणाला लावतोय. म्हणजे इतकी गॅरंटी बापूंना आली. बापू आता सारखे म्हणतात, दादा वीस वर्ष तुम्हाला सोडलं, लय वंगाळ झालं राव, लय लय मागे बरोबर आहे बापू म्हणताय की तर त्याच्यामुळे त्याच्यातनं त्यांनी ते सांगून देखील ऐकलं नाही. त्यांच्यातले काही लोक मला भेटायला मुंबईला आले होते, पाच सहा लोक. त्यांनाही वाटत होतं बरं का असं काहीतरी व्हावं. मी त्यांची नावं सांगत नाही, पण ते मला भेटून गेले. त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी तर आता त्यांच्या पॅनलमध्ये असणाऱ्या सहा ते सात लोकांनी प्रयत्न केला आणि सांगलीला अण्णांना जाऊन सांगितलं किंवा असं असं करा, मार्ग हे करून टाका, विषय संपून टाका. हे बघा, तुम्ही जर तसा हट्ट धरणार असाल तर मी तुम्ही माझ्याकडे विड्रॉल द्या, तुम्ही माझ्या पॅनलमध्येच उभा राहू नका. तसं सांगितलं, चपापली सगळी निघून गेली. किंवा म्हणजे एक तर तुम्ही देखील सगळ्यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्या किंवा मग मी घेतो, तुम्ही तुमचं काही करा, असं सांगितल्यावर ते जरा हे झाले, नर्वस झाले आणि ते तिथून निघून गेले.